दिनांक एक ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी करण्यात आली. लाडसावंगीतील क्रांतिगुरू लहुजी साळवे चौक या ठिकाणी लहुजी साळवे प्रतिमेचे पूजन माजी सरपंच सुदाम नाना पवार व माजी उपसरपंच गणेश पवार यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच लहुजी साळवे येथील ध्वजारोहण माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र पडूळ यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर समाज बांधव व गावातील प्रतिष्ठित नागरिक लहुजी चौकापासून ते डॉक्टर अण्णाभाऊ साठे व्यासपीठापर्यंत पारंपरिक वाद्य वाजवत रॅली काढण्यात आली. त्यानंतर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन सोसायटीचे चेअरमन विजय काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश शिंदे यांनी केले. तसेच डॉक्टर अण्णाभाऊ साठे येथील ध्वजारोहण लाडसावंगी गावचे प्रथम नागरिक सरपंच तथा माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सामाजिक सभागृह या ठिकाणी अनेक मान्यवरांनी शुभेच्छापर आपले मनोगत व्यक्त केले. तसेच भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष श्री रामबाबा शेळके, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राधाकृष्ण बापू पढा पठाडे, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी डॉक्टर ब्राह्मणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष तथा माजी ग्रामपंचायत सदस्य श्री भगवानराव साळवे, माजी ग्रामपंचायत सदस्य दामोदर भालेराव, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर जब्बार खान, माजी उपसरपंच संजय पसलोरे, माजी उपसभापती अर्जुन शेळके, पप्पू खरपे, प्रभू कोंडके, झामसिंग बमनावत, तंटामुक्ती अध्यक्ष आनंदा पवार, बंडू पडूळ, चंद्रभान चाळगे, हातमाळी सरपंच सोमीनाथ घायट, सरपंच विजय दाभाडे, अंकुश ढोके, तेजराव भालेराव, कृष्णा पवार, ऋषी नरवडे, सुनील हिवराळे, प्रमोद कोंडके, केदार पडूळ, अफजल वस्ताद, ज्ञानेश्वर सातभाये, समी बागवान, सुरेश साळवे, अमोल पवार, मुन्ना गाडेकर, नाना गाडे, लक्ष्मण चाळगे, भिका पवार, शिवनाथ पाटील, सर्वच सरपंच व माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिक आणि समाज बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालन संजय भालेराव यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रामपंचायत सदस्य प्रमोद भालेराव यांनी केले. यानंतर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अनिल भालेराव यांनी केले. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.